आज आपण टेम्परेचर बघतोय की मार्च महिना आहे, टेम्परेचर पण खूप होतं.
हाय लेवल आहे.
आणि संध्याकाळी बघितलं का गारवा पण लागतो, म्हणजे इन्व्हायरमेंट आहे ते दिवसातून 2-3 वेळेस चेंज होतं, म्हणजे असं चेंजेबल इन्व्हायरमेंट आहे.
चेंज होत आहे.
आणि अशा परिस्थितीत सुद्धा आपलं झाड जे आहे चांगल्या पद्धतीने डेव्हलप होऊ राहिले. एक महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना हे आहे की इथं आपण ते कॉम्बिनेशन वापरतोय SBT आणि रासायनिक, मग तुम्ही ते तुमच्या परिस्थितीनुसार तुमच्या शेताच्या सुपीकतेनुसार ठरवलं पाहिजे.
आणि सगळ्यात मुद्दा सर मेन असा आहे का खर्च म्हणजे 10%च फक्त 10% पण नाही झाला आमचा खर्च अजून, कारण की ऑलरेडी क्रॉप बुस्टर ते शिल्लकच होतं आमच्याकडं, म्हणजे आणलेलं होतं पहिलंच ते होतं, कॉम्बी आणली फक्त दोनदा आणि मायक्रोरायझा. त्यानंतर कृषीदंत ऑलरेडी आम्ही कांद्यानंतर 2 बॅग आमच्या उरल्या होत्या, त्यातल्या 25 किलो बॅगेत आम्ही स्लरी बनवली, अजून एक बॅग शिल्लक आहे.
बरोबर.
म्हणजे बाहेरचा असा रासायनिक वेगळा खर्च केलेला नाही, हाय त्याच खर्चा बंद त्याचं काम चालू आहे.
बरोबर.
पण त्याची आज एवढी डेव्हलपमेंट छान झाली, फक्त एवढंच 2 NPK can आम्ही विकत आणले.
बरोबर. आता आज जर बघितलं म्हणजे आपण हे बघा, तुम्ही आता ते कांदे मागच्या वेळेस होते म्हणे कांदे केले होते आंतरपीक, त्यावेळेस बीट केले, आणि याची क्वालिटी जर बघितली बघा ना.
आपल्याला नव्हते ते. आता सर ना मॉलला माल चालू आहे आमचा,
हां हां
रिजेक्शन 10%च निघतंय फक्त, 10 पण नाही, काही काही 4-5%.
हां हां
पण आज तुम्ही माझं म्हटले साईज किंवा मग आता हे मॉलला चालत नाही, पण हा मार्केटला आरामात चालतं हा माल.
हां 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 हां
तुम्ही म्हणलं ना म्हणजे उकला किंवा तुम्ही म्हणतो क्वालिटी म्हणजे कलर वर बघा तुम्ही आज एकदम जबरदस्त, आणि फुटवे सुद्धा वर हे बघा तुम्ही.
हां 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 बरोबर.